नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता विद्यार्थ्यांना फ्री टॅबलेट इथं मिळणार आहेत. तर या योजनेसाठी फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, कोणते विद्यार्थ्यांना मिळणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, सर्वात पहिले आपण मोबाईलची जी काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. जी काय आपण आता मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू केलेली आहे. तर आता या योजनेच्या अंतर्गत जे काही विद्यार्थ्यांना फ्री टॅबलेट इथं मिळणार आहे, त्यानंतर तुम्हाला रोजचं 6 GB net, त्यानंतर जे काही कोर्स तुम्हाला यामध्ये या योजनेच्या अंतर्गत फ्रीमध्ये मिळणार आहे. तर तुम्ही जे आहे महात्मा ज्योती फ्री टॅबलेट योजना जी काय आता सुरू झालेली आहे, तर यासाठी फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, त्यानंतर इयत्ता 10वीचे जे काही विद्यार्थी यामध्ये पात्र ठरलेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना किती गुण प्राप्त झाल्याच्या नंतर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. या संदर्भात ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, त्यानंतर या योजनेबद्दल माहिती पाहणार आहे. केंद्र सरकार तसेच राज्य सरकार जे की आपल्या राज्यातील विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे जे काही योजना इथं राबवण्यात येते, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या चालनासाठी व जे काही गरीब कुटुंबातील विद्यार्थी आहेत तर अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही जी योजना आहे, जी इथं महात्मा ज्योतिबा फुले जे की या योजनेच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना जे काही टॅब इथं देण्यात येते, तर यामध्ये 10वी पास विद्यार्थ्यांना मोफत टॅब वितरित करण्यात येते. त्यानंतर रोजची 6 GB net त्यांना अगदी मोफत या योजनेच्या अंतर्गत त्या विद्यार्थ्यांना दिले जाते. त्यानंतर जे की तुम्हाला यामध्ये MHT CET, NEET, जे की तुम्हाला JJE, जे की अशा प्रकारचे जे काही कोर्स आहेत ते याचे त्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये मिळते. त्यानंतर tab सुद्धा या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला मिळून जाते. त्याचप्रमाणे आता जे काही विद्यार्थ्यांच्या चालना देण्यासाठी ही जी योजना आहे सुरू करण्यात आलेली आहे, जी की फ्री टॅब योजना, तर याच्या माध्यमातून जे काही विद्यार्थ्यांचे भविष्य घडू शकते. त्यानंतर यामध्ये त्यांना नेट सुद्धा या योजनेच्या अंतर्गत, त्यानंतर अगदी मोफत टॅब सुद्धा दिले जाते. त्यानंतर जे काही योजनेचे लाभार्थी आहे महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील जे काही विद्यार्थी, आता कास्टनुसार इथं आपण चेक करून घेऊया. त्यामध्ये OBC, त्यानंतर VJNT, SEBC, त्यानंतर जे की वर्गातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील 10वी उत्तीर्ण करून इयत्ता 11वीमध्ये सायन्स घेतलेल्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर असेच विद्यार्थी यामध्ये पात्र ठरणार आहेत. तर या योजनेचा जो काही लाभ आहे, महात्मा ज्योती फ्री टॅब योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना मोफत टॅब तसेच 6 GB नेटचं जे काही बॅलन्स आहे ते त्यांना अगदी मोफत दिले जाते. त्यानंतर आता कशा प्रकारे 10वीमध्ये गुण बघून घेऊया. ग्रामीण भागासाठी आणि शहरी भागासाठी असे दोन प्रकार पडलेले आहेत. तर यामध्ये जे की शहरी भागामध्ये जे आहे विद्यार्थ्यांना 70%च्या वर गुण जर प्राप्त जर झाले तर अशा विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ इथं घेता येणार आहे. त्यानंतर 10वी ग्रामीण भागामध्ये जे काही खेडा भागामध्ये 60%च्या वर ज्याला असेल तर त्यांना या योजनेचा इथं लाभ इथं मिळणार आहे. त्यानंतर जे काही याबद्दल लेटेस्ट अपडेट येतील तर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल.
तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर यामध्ये विद्यार्थ्यांचे भरपूर फायदे यामध्ये आहे. महात्मा ज्योतिबा फुले त्याचप्रमाणे फ्री टॅब योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना जे काही ऑनलाईन प्रशिक्षण अगदी मोफत त्यांना या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. त्यानंतर रोजचं 6 GB net मोफत टॅबसुद्धा त्यांना मिळणार आहे. त्यानंतर जे काही नीटची एक्झाम देत आहे MHT CETची, त्यांना जे काही कोचिंग क्लासेस त्यांना अगदी मोफत दिले जाते. त्यानंतर ते एक्झाम पास झाल्यानंतर त्यांना सर्टिफिकेटसुद्धा मिळते, जे की सर्टिफिकेट तुम्हाला खूप आवश्यक इथे पडणार आहे. त्यानंतर त्यांना नोट्स जे काही बेसिक माहिती राहते ते टोटल त्या कोर्सच्या माध्यमातून त्यांना मिळत जाते. त्यानंतर या योजनेसाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा, सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर यामध्ये जे काही पात्र शेतकरी आहेत, त्यानंतर अर्जदार हा मूळ महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे, तर अशाच विद्यार्थ्यांना इथं मिळणार आहे. त्यानंतर 10वी पास झाल्यानंतर 11वीमध्ये सायन्समध्ये ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे तर अशाच विद्यार्थी यामध्ये पात्र ठरणार आहेत, तर अशाच विद्यार्थ्यांना मिळणार आहे. हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला इथे जे काही स्क्रीनवरती बघायला मिळेल. जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही इथून क्लिअर करू शकता. त्यानंतर यामध्ये कोणकोणत्या टर्म अँड कंडिशन, कोणकोणत्या अटी आहे, जे काही महात्मा ज्योती फ्री टॅब योजनेअंतर्गत जो काही विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर महाराष्ट्र बाहेरील जे काही विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ इथं देता येणार नाही. त्यानंतर जर तुम्ही विद्यार्थी जर 10वी उत्तीर्ण असेल, इयत्ता 11वीमध्ये जर सायन्सला प्रवेश घेतला असावा, जर त्यांनी सायन्सला प्रवेश जर घेतलेला नसेल तर अशा विद्यार्थ्यांना ह्या जो tab योजना आहे तिथं मिळणार नाही. त्यानंतर विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातीलच असणे आवश्यक आहे, तरच याला योजनेचा लाभ इथं मिळेल. त्यानंतर जे काही शहरी भागामध्ये 70%, ग्रामीण भागामध्ये 60% विद्यार्थ्यांना असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर जे की यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे यामध्ये लागणार आहे तुम्हाला, जे काही तुम्ही नोट डाऊन करून ठेवायचं आहे, तर त्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागणार आहे, आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी पुरावा. रहिवासी पुरावामध्ये जर तुम्हाला आता वीज बिल, घरपट्टी किंवा भाडेकरू करारनामा, जे की तुम्ही जर भाड्याने वगैरे जर राहत असाल तर. त्यानंतर 10वीची मार्कशीट तुम्हाला इथे लागणार आहे. जर तुम्ही शहरी भागामध्ये जर असाल तर तुम्हाला 70% वर, जर ग्रामीण भागात असेल तर 60% वर तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर जे की 11वीमध्ये तुम्ही सायन्समध्ये ॲडमिशन घेतल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे, जे की तुम्हाला शाळेमधून ते तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर शाळा सोडण्याचा दाखला, जे की तुम्हाला TC इथं लागणार आहे, ते तुम्हाला शाळेमधून मिळून जाईल. त्यानंतर जातीचा दाखला, तुम्ही कोणत्या कास्टमधून बिलॉंग करता, OBC आहे, VJNT आहे, जे की कास्टमधून तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट तुमचं इथे लागणार आहे. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, कास्टमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुम्हाला जे काही नॉन क्रिमिनल आहे तिथे लागणार आहे. विद्यार्थ्यांचे फोटो तुम्हाला इथे लागणार आहे.
ID proof म्हणून ईमेल ID, जी की सर्वांना मॅन्डेटरी आहे, तर सर्वांनी ईमेल ID आवश्यक आहे. मोबाईल नंबर आणि बँकेचा तपशील, तर एवढ्या जे काही गोष्टी आहेत ते तुम्हाला यामध्ये लागणार आहे. तर ऑनलाईन करण्याची जी काही पद्धत आहे, तर याची जी लिंक आहे या वेबसाईटची आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथून तुम्ही सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला या योजनेचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचे आहे व तुम्ही सुद्धा या टॅबसाठी तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला बेसिक माहिती जे की विद्यार्थ्यांचे नाव भरायचे आहे, date of birth, gender, Aadhaar card, जे काही कुठं राहता, कॅटेगरी, नॉन क्रिमिनल, बेसिक माहिती जे तुम्हाला भरून जे आहे अपलोड करायची राहते किंवा याचे जे हेल्पलाईन नंबर आहे ते सुद्धा तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर यावरती जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल किंवा लाईव्ह व्हिडिओ कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला लवकरच येणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.